नमस्कार. अनेकांना या नवीन वर्षाच्या सुरुवातीला आता काही गोष्टीचा संकल्प केला असेल व पूर्ण वर्षाच्या कालावधीमध्ये हे संकल्प पूर्ण करण्यासाठी जो तो प्रयत्न करतात. आपल्याला दिसून येईल की नवीन वर्ष म्हणजे अनेक नवीन गोष्टींचा सुरुवात किंवा नवीन गोष्टी घडण्याचा एक कालावधी असतो. नवीन वर्षाचा असून अनेकांनी या नवीन वर्षाच्या सुरुवातीला आता काही गोष्टीचा संकल्पही केला असेल व पूर्ण वर्षाच्या कालावधीमध्ये हे संकल्प पूर्ण करण्यासाठी जो प्रयत्न करताना आपल्याला दिसून येईल की नवीन वर्ष म्हणजे अनेक नवीन गोष्टीची सुरुवात किंवा नवीन गोष्टी घडण्याचा एक कालावधीच असतो. अगदी त्याचप्रमाणे काही नवीन गोष्टी या ग्रह ताऱ्याच्या बाबतीतही देखील घडताना आपल्याला दिसून येतात. त्याची महत्त्वाचे काही कालावधीत प्रत्येक ग्रह त्यांच्या ठराविक वेळेनंतर राशी परिवर्तन करताना असतो की या राशीच्या परिवर्तनाचा चांगला किंवा वाईट परिणाम हा प्रत्येक राशीवर होत असतो. याप्रमाणे जर आपण चंद्राचा विचार केला तर चंद्र हा वेगाने फिरणारा ग्रह आहे. तो एका राशीमध्ये सुमारे 2.5 वर्ष राहतो. त्यामुळे 2.5 दिवसात काही राशीतून दुसऱ्या राशीत चंद्राचा प्रवेश होत असल्यामुळे कायम चंद्र कोणत्या तरी एका ग्रहाशी जोडला जात असतो. त्यामुळे अनेक शुभ किंवा अशुभ असे योग तयार होत असतात. अगदीच त्याचप्रमाणे जर आपण या जानेवारीला महिन्याच्या दृष्टिकोनातून बघितले तर गुरु आणि चंद्राची युती होऊन गजकेसरी राजयोग तयार होणार आहे व त्यासोबत शुक्राच्या उच्च राशीतून प्रवेशामुळे राजयोग देखील तयार होत आहे. या दोन्ही राजयोगाच्या प्रभावामुळे काही राशींना मात्र खूप मोठ्या प्रभावावर फायदा होणार आहे. नेमक्या त्या भाग्यवान राशी कोणत्या आहेत? कुंभ राशी. या राशींच्या व्यक्तींना या कालावधीमध्ये अचानकपणे धनलाभ होण्याची शक्यता आहे व जोडीदारासोबत चांगला वेळ घालवायला तसेच उत्पन्नाची देखील वाढ होण्यास मदत होईल व कुटुंबात आनंदाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. या कालावधीत या व्यक्तीची आर्थिक परिस्थिती देखील मजबूत राहील व अचानकपणे धनलाभही होईल. तसेच कामानिमित्त लांबचे प्रवासही करावे लागण्याची शक्यता आहे. आयुष्यामध्ये देखील अनेक मोठ्या स्वरूपाचे बदल घडून येतील. तसेच कर्ज असेल तर ते देखील फेडण्यास मदत होईल व नवीन नवीन गोष्टी शिकण्याची संधीही उपलब्ध होतील. मीन.
मीन राशीच्या या दोन्ही राजयोगामुळे मीन राशीच्या व्यक्तींना खूप अनुकूल आणि फायदेशीर अशी घटना घडणार आहे. या व्यक्तींना प्रत्येक कामामध्ये त्यांच्या आईवडिलांची साथ लाभेल व कामाच्या ठिकाणी मोठी जबाबदारी पार पाडाल. इतकेच नाही तर या कालावधीत आकस्मिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. तसेच ज्या ठिकाणी काम करत असाल त्या ठिकाणी कामाचे खूप मोठे कौतुकही होईल व मान सन्मान देखील वाढेल. वैवाहिक आयुष्यामध्ये काही ताणतणाव असतील तर ते दूर होण्यास मदत होतील व भौतिक सुख सुविधा देखील मिळतील. धार्मिक कार्यामध्ये मन रमेल व आयुष्यामध्ये काही अडचणी येतील पण त्या तुम्ही दूर करण्याचा सक्षम असेल. वृषभ राशी. हे दोन्ही प्रकारचे राजयोग या राशींच्या व्यक्तींसाठी खूप सकारात्मकता ठरणार आहे. या कालावधीमध्ये मनासारखी नोकरीही मिळू शकते. धनसंपत्ती देखील वाढ होईल. कोठेही पैसे अडकलेले असतील तर ते तुम्हाला परत मिळतील. आयुष्यामध्ये चांगल्या स्वरूपाचे बदल पाहायला मिळतील व आर्थिक स्थिती या कालावधीत खूप चांगली राहील. समाजात मान सन्मान वाढेल आणि वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यामध्ये देखील खूप मोठी प्रगती होण्याची शक्यता आहे. जवळपास या व्यक्तींना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळवण्यास मदत होईल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना उत्तम यश मिळेल. तसे वैवाहिक जीवन सुखमय राहील व जे अविवाहित आहेत त्यांना लग्नाचा प्रस्ताव येऊन त्यांचे लग्न ठरेल. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.